प्रेक्षकांनो, एपिसोड तर बघताय तुम्ही, पण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, तेवढं चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हो golu dada, लाईक आणि कमेंट करा सांगा.
आणि हा, तेवढं चॅनलला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.
हाय ayashu, बरं झालं रस्त्यातच भेट झाली. आता कसं आहे, तू माझ्या वार्डातली आहे, त्यामुळे मी या गावचा होणारा भावी सरपंच या नात्याने तुझी जी काय अडचण नडलेली कामं असतील ती सगळी करतो. मला फक्त सांग तुझं तुझं काय काम अडलंय, सगळं काम करतो. तुझं म्हणणं रात्री 12 वाजता हे हे काम आहे, मी ते पण करायला तयार आहे.
100% माझं काय काम अडलं ना, मी पहिला फोन तुम्हाला करणार. ठीक.
हा कसं
पिंटू शेट, काय चालू आहे?
काय नाही, जरा कामाचं चालू आहे.
हा हा, कामात होय.
एक मिनिट हा. ए बंड्या ऐक ना, मी आता आहे ना सरपंचांच्या घरी गेले होते, ते काही घरी नव्हते आणि ह्या फॉर्मवर मला त्यांची लय अर्जंट सही लागती, मग तू एवढी सही आणून दे ना.
आणतो ना मी. अगं तुझ्यासाठी कवा बी हाजीर आहे आपण.
अगं ayashu, सरपंचाची काय सही घ्यायची, त्याच्यात काय द्यायचं, मी सही करतो.
तुम्ही का सरपंच आहे का? हा?
अरे पण सरपंच नाही पण
म्हणे सरपंचाकडे कशाला सहीला जायचं, मी करतो ना. तुम्हाला एवढी सही करायची हौस आहे ना तर पोराच्या प्रगती पुस्तकावर सही करा. म्हणजे मी करतो ना एवढं.
अरे गावचा गावचा होणारा भावी सरपंच आहे मी.
गप्पा, असे पोतेभर सरपंच पडलेले आहेत गावचे, तिकडे गुंडाळून ठेवलेले तर सांगायला लागले तुम्ही आम्हाला. हा
बंड्या तेवढं सरपंचांना शोधून मला सही आणून दे.
हा, मी करतो, मी करतो ना काम. जर तुला ayashu एवढंच काम करायचं तर 2 किलो शेंगदाणे आणून दे ayashuला. ये, सही आणतो मी, हा?
चला.
हायला बंड्याने माझा अपमान केला ते पण ayashu समोर. आता बघा बंड्याचा असा बँड वाजवतो ना, बघतच
अहो पिंटू शेट, आमचं भाग्य आहे आम्हाला तुमच्यासारखा नेता भेटला, माहितीये का?
राहा. <laughs> त्यामुळे माझ्यासोबत राहत जा तुम्ही.
<laughs> काय हो?
थांब थांब थांब, दुसरं थांब. पाईपलाईन कोणाची?
पाईपलाईन? अहो आमच्या बावकीची पाईपलाईन आहे ती.
होय, बावकीची आहे काय?
हा. हा मग काय?
एक काम कर, घरी जा, फावडा आण आणि टाक तोडून.
हा. काय बोलता पिंटू शेट, बावकीची पाईपलाईन आणि मी तोडीन, शक्यच नाही.
अरे शक्य नाही.
काय?
अरे टाक तोडून, कोणाला काय कळतंय तवा.
काय उगाच खोड काढायची माणसाची, मी म्हणतोय बावकीचं चांगलं चाललंय, चला काय की.
चांगलं चाललंय.
हा मग
अरे त्याच चांगलं चाललंय, पण तुझं बी चांगलं चाललं पाहिजे ना. हा आता मला सांग, तू तुझा ट्रॅक्टर घेऊन त्याच्या वावरात जातो, त्यांनी कधी ट्रॅक्टरचे पैसे दिले का रे तुला?
काय झालंय मला तेव्हा? हा? हा. नाही, कधीच नाही दिलं.
नाही, कधीच नाही दिलं. तू त्याच्या वावरात कांदा लावायला जा, पाणी द्यायला जा, अजून काय आमकं तमकं करायला जा, त्याचं पैसे दिले का तू?
नाही.
मरणाचं काम करून घेतो तो.
हा.
तुझ्या वावरात येतो कधी?
नाही, आतापर्यंत नाही आला.
कधीच नाही आला.
नाही.
हा, मग ह्याच्यातच तुला कळलं पाहिजे ना, ते फक्त वर वर भावकी भावकी करते, आतून जळतंय ते नुसतं तुझ्यावर.
पण ते नंतर त्याला काय आलं ते कालवा काय का गाव डोक्यावर घेईन.
अरे कळायला नंतरच नंतर बघू. आणि मी आहे ना, मी कोणाला कानोकान खबर लागून देत नाही. त्यांनी तुला कधी पैसे दिलेत का कामाचं?
हा का? नाही, कधीच नाही दिलं.
मी तुला आहे ना 1000 रुपये देतो, तर पाईपलाईन तोडून टाकायची.
हा का? बरोबर, चालते.
हा जाऊ का?
हा हा.
येतो तेवढं कार्यक्रमच करीत.
आयला सकाळपासून 2-3 तास झालोय नळापाशी बसलोय, आज पाणी येतंय का नाही काय माहिती. 6 वाजता पाणी येत असतंय राव, काय राव 8 वाजले तरी पाणी येईना गेले. काय माहिती. अय भावकी, तुमच्या नळाला पाणी आलंय का?
हा आलाय की.
आलंय का पाणी?
हा.
आयला भावकीच्या तर नळाला पाणी, माझ्याच नळाला काय झालंय काय माहिती, कसं काय पाणी आहे नाही. जाऊ दे पाणी जाईन आधी. किती तास झाले पाणी येऊन?
हा, 2 तास झाले पाणी चालू आहे.
बर बर बर. मला एवढा हांडा भरून देतात का?
नाही नाही, अजिबात नाही. तू तिकडून कुठून भरून आण. माझ्याकडे ना, माझ्याकडे यायचंच नाही अजिबात तर.
आपण भावकी एवढा हांडा पाहिजे होता, फक्त प्यायला भरून ठेवायचा होता.
हा हा, तिकडून कुठून घेऊन येतो जा.
आईला प्यायला एक तरी हांडा आणावा लागून कुठून तरी कडे.
बरे बायको, आता पाणी बिनी भरून झालंय, जरा चहा ठेव ना.
हा, 5च मिनिटात ना, 5 मिनिटात चहा टाक.
बर.
ए गोळ्या, तुमच्या नळाला पाणी आलंय का?
काय रे? हा आलंय.
बरं भरू का मग तुमच्या नळाला एक हांडा भर?
अरे आलं बी पाणी आमचं भरून बी झालं आणि गेलं पण पाणी.
हा
गेलं बी का?
हा, आमच्याकडे लवकर येतं ना आणि मग लवकर पण जात.
हा
हा ना, माझ्या नळाला पाणी चाललं नाही. बरं एक काम करा ना, मला एवढा प्यायचा हांडा भरून द्या ना.
हा. नाही, आणि बंड दिला असता बरं का तुला हंडाभर पाणी, पण काय झालंय आमच्या पाईपलाईन मध्ये ना काहीतरी गुतलंय वाटतं.
हा.
अरे लय हळूहळू पाणी आले, आमचंच पूर्ण भरणं झालं नाही, आम्हालाच पुरतंय का नाही माहित नाही का हो?
आमचेच काही भांडे रिकामी राहिले.
हा,
बरं अर्धा हांडा म्हणजे आजच्या पुरतं भागलं तरी जमतंय.
अरे आम्हाला नाही पुरायचं बघ, मग आमची फजिती होईल.
हा ना.
बरं
एक तर ह्यांना पाणी आणता येणार नाही, माझी वधवध होईल.
मी बघतो कुठेतरी.
हा चालेल बघ.
हा चालेल.
आईला माझ्या पाईपलाईनला काय झालं काय माहिती.
उशीर झाला
अ पिंटू शेठ कुठे चालले?
का रे? चालू जरा गावात काम माझं महत्वाचं.
बरं माझं एक काम होतं तुमच्याकडे, मला एक हांडाभर पाणी द्या ना.
काय तुला हांडावर पाणी द्यायला मी काय गावचा सरपंच आहे का?
नाही
मग मला कसं काय पाणी मागतो तू?
नाही, माझ्या नळाला पाणी आलं नाही ना आज, म्हणून म्हणाल तुम्हाला मी.
अरे पांडे, अख्ख्या गावच्या नळाला पाणी आलं, तुझ्या नळाला पाणी आलं नाही. बघ तू तुझ्या पाईपलाईनची लाईन चेक कर, जिथं कुठं फुटलेली असेल ना ती बघ आणि सरपंचाला जाऊन सांग मला माझी पाईपलाईन फुटलेली आहे, मला दुरुस्त करून द्या. ते काय सरपंच काय फक्त नावाला आहे का काय सह्या करायला का अर्जाव? हा बसून फक्त म्हणतं मी असा सरपंच आहे, मी तसा सरपंच आहे. गावची कामं कुणी करायची? हा आता हे बघ, मी जर गावचा सरपंच असतो ना तर फटक्यात काम केलं असतं.
सरपंचानीच केलं.
सरपंचाला जाऊन विचार करणार आहे का नाही, तुम्ही गावचा सरपंच आहे. आलं का डोक्यात काय सांगायचं? हा हा जाऊन सांगायचं.
हा आलं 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 आलं. हो तुम्ही नाहीत पाणी देणार हांडाभर?
माझा काय संबंध आहे, तू सरपंचाला विचार.
पिंटू शेठ आयला कुठं फुटले असेल बाबा पाईपलाईन काय माहिती बाबा. अरे ही तर पाईपलाईन फुटली माझी, तरी मी म्हणतोय माझ्या नळाला पाणी कसं काय नाही, कसं काय नाही. आईला पिंटू शेटने आहे ना राईट समस्या ओळखली बरं का. पिंटू शेट आहे ना नंबर 1 माणूस आहे. हे सरपंचाला आहे ना आता जाऊन गोडाच लावावं लागतंय, ही त्यांच्यामुळेच पाईपलाईन फुटली. हा.
karnya, कांद्याचं बी चुरगाळून झालं का रे?
हो. हा झालंय पण थोडं राहिलं.
अरे लवकर करून घे ना, ते पाहुण्याला एक पायली द्यायची त्यांना.
हा, मग द्या ना ती काय काढून ठेवली एक म्या.
ठेवलेली आहे ना?
हा.
आणि आपलं कधी टाकायचं?
आपलं टाकू आता पाऊस पडल्यानंतर उघडल्यानंतर.
उघडल्यानंतर ना, तेवढं करून घे.
हा.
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 गावातल्या लोकांच्या समस्या अडचणी जर कळत नसल्या तर कशाला सरपंच झाले तू उगाच? आणि त्या खुर्चीवर बसून सहाय्य करायला सरपंच झाले. इथं गावात लोकांना काय अडचणी आहेत, काय आहे ते बघायच्या सोडून हा इथं कांद्याच्या आणि बिंद्याच्या चर्चा करीत बसले. इथं माझ्या नळाला पाणी नाही, काय नाही, सगळ्या अख्ख्या गावात पाणी आलंय.
अरे बंडू, झालं काय? न्यार हो, जरा शांत हो.
काय नाही शांत हो. आता प्यायला तरी पाणी आहे का? माझ्या जनावरांना पाणी नाही, कपडे धुवायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, मला प्यायला सुद्धा पाणी नाही.
अरे आपण ग्रामपंचायतीचं पाणी सोडतोय ना रोज सकाळचं.
कशाला सोडताय? कुठे जिथं जिथं चांगले मोठे मोठे लोक आहेत तिकडे सोडितात, गरीबाच्या घरी पाणी नाही सोडणार तुम्ही. कशाला सरपंच झाले हो तुम्ही उगाच?
तुझ्याकडे पाणी नाही आलं का?
पाणी नाही आलं माझ्याकडे, मी काय करायचं आता सांगा.
काय प्रॉब्लेम आहे का? काय
काय प्रॉब्लेम आहे का आता मला काय माहिती, माझी इकडे पाईपलाईन फुटली आहे, तिथं ती बसून द्यायचं कुणाचं काम आहे ती पाईपलाईन फुटलेली?
अरे पण ते सांगितलं तर कळेल ना मला.
मग सांगतोय ना मग आता ती माझी तेवढी पाईपलाईन दुरुस्त करून द्या तेवढी, मला पाणी नाही एक तर घरात ठेंबर.
अरे अरे मग शांत हो ना, ओरडतो कशाला?
मग शांतच आहे ना मग, माझा आवाजच तसा आहे, तुम्हाला ओरडायला सारखं वाटायला लागलाय. काय करणार आहे मी? हा एकटा माणूस आहे घरात, बाई माणूस बी नाही घरात,
बरं तुला पाणीच पाहिजे ना?
मला पाणी पाहिजे ती.
आपल्या त्या हौद भरलेला जा, त्याच्यातून पाणी घेऊन जा जा.
म्हणजे आता मीच पाणी व्हायचं का ते बी? हा ते माझं काम आहे का पाणी व्हायचं? ते पाण्याची व्यवस्था सुविधा करायचं तुमचं काम आहे. ते तुम्ही माझ्या घरी कसं पाणी आणायचंय आणि कधी आणायचंय ती बघा. हा हा
भांड्या एक काम कर karnya, याला आहे ना एक दोन चार हांडे घरी पाणी नेऊन दे रे त्याला. चालतंय.
हा आणि ते प्यायचा एक हांडा बरं म्हणा.
हा, प्यायचा पण एक हांडा दे.
चल मी येतो. हा कशाला सरपंच झाले उगाच?
त्याला भांड्याची पाईपलाईन कसं काय फुटली बरं? पाईप तर चांगल्या कंपनीचे वापरलेले आहेत आणि शिवाय चांगली गाडून घेतलेली पाईपलाईन खाली. पाईपलाईन कसं काय फुटली ना ती बघितलीच पाहिजे.
चल लवकर लवकर
अरे चालू काय बसलोय काय?
चल लवकर, चल ना.
चला ते. अरे
अजून 5-6 हांडे आणायचे, चल लवकर.
अरे आणू ना मग.
चल चल पटापटा पटापटा चल तेव्हा आता जोरात सटका टाकीत असतो मी. सांडू नको मग पाणी आहे. वत तिथं वत.
ए भांड्या, सगळी भांडी भरली तुझी आता.
हा
एवढा प्यायचा अंडा राहिलाय, तू तुपला घेऊन ये. मी लय दमलोय, मी काय आता भरीत नसतो.
मी का भरणार? तू भरणार नाही का पाणी?
नाही भरणार.
नाही मी सरपंच सांगत असतो मग.
काय लागा भांड्या, तुला एक अंडा आणताय ना.
चल तेवढा एकच प्यायचा राहिला हांडा भरायचा.
चल. अरे ये तुला दम द्या ना जरा.
गोळ्या कुठं चालला रे?
गावात चाललोय सरपंच.
ऐक ना, ते बांड्याची पाईपलाईन कुठे तरी तुटली, तेवढी बघू ते कसं काय तुटली.
हा हा
चल तर बरं माझ्या सांग जरा.
हा चालते, चला बघू. ते सकाळी माझ्याकडे आलं होतं पाणी मागायला, हांडा घेऊन आलं, पण आता माझ्याकडे बी पाणी नव्हतं.
हा
आम्ही बी हा ना, पाणी नाही आलं म्हणते.
हा ना, त्याला पाणीच नाही आलं म्हणतोय ते.
चल बरं चला बघू आमचं काय.
हा.
सरपंच, अहो हे कोण आहे इथं पाईपलाईन फुटली?
हा, ही कोणाची पाईपलाईन आहे?
हे कोण आहे? बंड्याचीच पाईपलाईन आहे. हे कोण त्याच्या घराकडे चालली?
ही बंड्याची पाईपलाईन आहे का?
हा, हे बघा हे.
हा, तरी तो म्हणत होता पाईपलाईन फुटली, पाईपलाईन फुटली, पाणी येत नाही. गोळ्या, तू एक काम कर, तू गावात जा, सगळ्यांना सांग म्हणा सरपंचांनी बोलावले तुम्हाला, एक छोटी मीटिंग घ्यायची म्हणा.
काय हो? हा. हम्म. बरं चालेल, सांगतो. हा चालतंय.
चालतंय. घरीच बोलव.
तुमच्या का?
हा हा चालतंय, जाऊ का?
चालेल, मग घरी बोलवतो. हा. बरं सरपंच, सांगितलं बरं का सगळ्यांना?
सांगितलंय ना?
हो सांगितलं.
चालतंय, येते ना?
हो हो, 100% येणार.
ठीक आहे, चालतंय चालतंय.
सरपंच कशाला बोलवलं आम्हाला?
आले का? अरे तुम्हाला याच्यासाठी बोलावलंय, काय झालंय माहिती आहे का, आपल्या बंड्याच्या घरी आपली ग्रामपंचायतीची पाईपलाईन आलेली ना, ती फुटली, त्याला काय पाणी येत नाही त्याच्या नळाला.
पण मला काय म्हणायचंय, बरोबर बंड्याचीच कस काय फुटली का? माझा कार्यकर्ता आहे म्हणून कोणतरी बळजबरीने फोडली? हा, तुम्ही काय करताय सरपंच पदावर बसून? फक्त खुर्ची गरम करताय का?
ए भाज्या
गावातल्या लोकांना पाणी भेटतंय का नाही, त्यांना सुखसुविधा भेटतात का नाही, बघणं काम आहे तुमचं. हे का तुम्हाला जर होत नसेल ना तर तुम्ही राजीनामा द्या, मी सरपंच होतो, मी सगळ्या गावचा कारभार करतो.
चालतंय पिंटू शेठ, तुम्हाला तसं वाटत असेल तर तसं करा, पण त्याच्या अगोदर जी काही शहानिशा केलेली आहे आम्ही ती तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो ना.
ए करणे, चल घरी पाणी भरायचं आपलं, चल.
पळे दमलोय मी,
ए ए
तुला काय जमला तू?
पळे लय भरलं पाणी, मी नसतोय दादा.
काय भरलं पाणी? काय
बंडू, पाणी दिले ना तुला, आता काय हांडा घेऊन आला तू?
पाणी संपलं घरचं.
बरं ऐक ना, तुझी पाईपलाईन फुटली ना, तर ती गोळ्यानं आम्ही चेक करायला गेलतो, बघितलं पाईपलाईन फुटली, तर ती आम्ही चेक केली आणि सहज माझ्यावर नजर गेली, आपल्या ग्रामपंचायतीचे CCTV लावलेले आहे तिथं.
हो फुटली.
तर मी काय केलं माहिती आहे का, त्याचे फुटेज काढून आणले. तर तुझं आहे ना, ती पाईपलाईन फुटली का फोडली, आता हे तूच बघ.
नाही
आता हे बघण्यापेक्षा कुणी फुडली का फुडली बघण्यापेक्षा त्याची फुटली हे महत्वाचं आहे, ती दुरुस्त करून द्या तुम्ही.
अगं I I I I I I I I I A karnya बघ, गोळ्या दाखव.
बघा.
ayashu बघ, ए बघ म्हणते बघ.
बघितलं बाबा,
हे नाही चांगलं, हे चांगलं नाही केलं.
हे लय चुकीचं झालं बरं का सरपंच.
हे चुकीचं झालं नाही काय राव भाव की तुम्ही, हा
लय लय चुकीचं झालं.
काय
काय असं अशी दुश्मनी काढायची असती का? अहो दुश्मनीच काढायची होती ना तर मला येऊन बोलायचं बाबा पांडे तुझं असं असं होतंय, हे होतंय, पाईपलाईन फोडायची काय गरज होती?
मी कुठं फोडली पाईपलाईन?
तू बोलली पाईपलाईन कुठं बोलली? दाखवा सरपंच, दाखवा त्याला व्हिडिओ दाखवा ती.
हे बघ, हे काय
अरे काय का असं करतात का, पाईपलाईन फोडतात का?
धडधड CCTV मध्ये दिसतंय तुषार, तू खोऱ्याने पाईपलाईन फोडलेली.
मी फोडली, पण ती पिंटू शेटनी सांगितली होती फोडायला.
हा बघ.
ओय, मी तुला कधी सांगितलं पिंटू शेटनी मला? मी कुठं मी कधी म्हणलं तुला फोड म्हणून?
किती पलटी मारित आहे, किती पलटी मारित आहे. त्याचे पैसे पण दिलं होतं मला फोडायचं, 1000 रुपये.
अयो, नाही खोटं बोलताय. ए अरे अरे मी तुला पैसे बी दिले नाही आणि फोडाय बी सांगितलं नाही. आणि काय पुरावा तू आहे का मी तुला सांगितलं ते?
पुरा सरपंच एक काम करा, ते ना 1-2 तास आधीच सीसीटीव्ही लावा, त्याच्यामध्ये दिसन पैसे देताना पिंटू शेट.
लाव.
नाही ते पण फुटेज मी काढलेले, ते पण फुटेज काढलेले मी.
हा बघा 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 बाबा
हो का,
सरपंच आम्हाला दाखवा.
ऐका ऐका ऐका,
दाखवा दाखवा.
पिंटू शेटनी तुषारला पैसे देतोय.
पैसे.
एवढी नाही पलटी मारा.
ढ दिसतंय की.
दाखवा.
दिलेत पैसे.
ओ पिंटू शेठ, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय
पाईपलाईन तुम्ही फोडली, पाणी मला व्हायला लागले.
हा
करण्या करण्या दिल्यात, दापरायची गरज नाही, दिल्यात पैसे मी.
बरे थांबा थांबा,
पिंटू शेट चला पाणी भरा, चला माझ्या घरी आता.
बरे थांबा जरा थांबा.
अरे तुषार, तुला कळायला पाहिजे जरा. समजा पिंटू शेटनी सांगितलं तुला तर तुझ्या भावकीचीच पाईपलाईन तू फोडली, तुला पण कळायला पाहिजे ना कोणचं काम ऐकलं पाहिजे, कोणचं काम नाही ऐकलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपल्या नेत्यासाठी.
मग थांबा थांबा, माझा ऐका.
हा बरं पिंटू शेट, तुम्ही का केलं बरं असं?
काय झालं माहिती गोळ्या, सकाळी ayashu चालली होती, त्यांना म्हणलं बाबा माझ्या वार्डातले काय काम असेल तर सांगा, मी सगळी कामं करतो.
हा
तेवढ्यात बंडे आला, त्याला म्हणले सरपंचाकडून काहीतरी त्याच्या कागदावर सही घ्यायची होती, ती सही घेऊन ये. त्यांना म्हणलं मी सही करतो. तर ह्या बंड्याने मला ayashu समोर झापलं, ayashu समोर नाही नाही ते बोलला,
अच्छा.
झापलं का तुम्हाला मी? प्रेम पण प्रेमाने बोललो ना तुम्हाला.
पण बोलला ना तू प्रेमाने बोलला, पण ayashu समोर बोलला ना.
तुम्हाला काय आरोतुर केलं का मी? आवाज आवाज बोललो ना मी.
अरे तुला ना, अरे तुर
ayashu सांग सरपंचाला सांग.
बरोबर आहे की कुठं शिवीगाळ थोडी झाला होता काही.
मग
शिवीग्या नाही केला ayashu, पण तो जसा बोलला ते मला आवडलं नाही, कारण तुझ्या समोर मी उभा होतो, मला ते माझ्या पर्सनॅलिटीला ते गेलं नाही. म्हणून म्हणलं आता ह्या बंड्याला काहीतरी अद्दल घडवलीच पाहिजे, त्याशिवाय तो असा नीट वागायचा नाही.
नाही नाही पिंटू शेट,
अहो पिंटू शेठ, तुमचे कार्यकर्ते गावामध्ये जर तुम्हाला जर मान सन्मान करायचा असेल, मिळवायचा असेल तर लोकांची कामं करावं लागतात. काही असे बदले घ्यायचे असतात, बदले घेऊन कामं होतात का? असं नाही तुम्ही सरपंच होणार आहे का? अहो लोकांची समाजसेवा करा. आता एक काम करा, त्या बंडूची पाईपलाईन फुटलेली आहे ना.
आ करतो करतो. माझा फक्त एवढाच उद्देश होता का ह्या बंड्याच्या अद्दल घडवायच्या कारस्थानामाग सरपंचावर काहीतरी आपल्याला टाकता येईल म्हणून एवढं सगळं मी केलं, पण ते आता माझ्यावरच उलटलं.
ए बांड्या,
अहो पण पिंटू शेठ, तुमच्या त्या अद्दल घडवण्यापायी एवढं मोठं पाणी वाया गेलं, ती भरपाई होणार आहे का आता सांगा बरं?
मग अहो माणसाने हाताला धरून भांडावा, पण हे असे कुटाने करणं बरं दिसत नाही
मग?
आणि आपल्या गावातल्या गावात.
तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाला.
चुकलं.
ए बांड्या, आता ते पिंटू शेट पाणी भरून घे, कळलं का?
पिंटू पिंटू शेट चला पाणी भरा.
अजिबात मला सांगू नको.
ए नसत नका, माझं पाणी मीच भरतो. आज लय मला हार्ट टचेबल आहे माझं, हार्ट टचेबल झालंय, हार्ट टचेबल.
अरे काय नाही पिंटू शेठ, आता पाईपलाईन जोडून देते हा, सकाळी पाणी येईल तुला. हा
ऐका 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 ऐका, हे उग मी माझ्या बदल्याच्या कारस्थाना पायी जरा थोडं जरा काट कारस्थान करायचं बघितलं, पण सगळ्याला त्रास झाला, त्याच्याबद्दल मी सगळ्याची माफी मागतो वाटलं सर.
सगळ्यात जास्त मला त्रास झाला, सगळे मला ना बदनाम करायला लागले.
बर मी तुला माफी मागतो, सॉरी म्हणतो. आणि बंड्या,
बरं चालतंय, चला, नाही कोणी काय करणार आता, चला या आता.
हा.
बंड्या मी तुला पाईपलाईन बसून देतो बस.
चालतंय.
दिल तुटलं. कार्यकर्ता सरपंच जिंदाबाद, पिंटू शेट मुर्दाबाद.
चांगलाच वापर करून घेतला सरपंच पिंटूने वाहन काय पिंटू शेटने.
अहो पण तुला पण कळायला पाहिजे ना तुषार.
आपण नाही नाही ते बरोबर दिलं ना.
परत अशी कामं करू नका हा?
हा.
ये आता.
आम्ही पण येतो.
हा चालतंय या.
चला सरपंच, येऊ का?
किती पाण्याचं नुकसान झालं.
आणि सरपंच एक सांगायचं राहिलं, बरं झालं सगळी गेली.
हा.
आता हे मी केलंय हे सगळ्याला माहिती झालंय, पण अख्ख्या गावात बदनामी करू नका माझी.
अहो हा माझा पिंडच नाहीये पिंटू शेठ, मी कोणाला सांगणार नाही.
आणि त्या बांड्याला पण म्हणावं लय बोलू नको, त्याला काम करून देतो.
हो पिंटू शेट, तुम्ही दुसऱ्याचं वाईट करता पण सरपंच दुसऱ्याचं नाही वाईट करत, कळलं का?
हा ठीक.
जावा, तुमच्यामुळे पाणी व्हायला लागले मला.